नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. काल माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगाल मला? करायचं स्टार्ट? थोडंसं काल राज्य आपला combine ग्रुप बी मेन्स त्याचा जी एसचा पेपर झाला, जी एसचा पण झाला आणि मराठी इंग्लिशचा पण झाला. तर ठीक आहे, आता अँसर की वगैरे आपण सांगूच आहे. फक्त परत काही विद्यार्थ्यांचे मेसेज तर आले, स्कोरचे मेसेज आले, काही विद्यार्थी भेटून पण गेले. मला फक्त एवढं सांगायचं का पेपर ओव्हरऑल कसा होता हे आपण थोडंसं लक्षात घेऊया. कारण काय होतं, जी एसचा पेपर आहे, जी एसचा नाईन्टी पर्सेंट सिलेबस प्री आणि मेन्सचा काय एकच आहे, हे लक्षात घेऊया. याच्यातनं एक अंदाज येतो आपल्याला की आयोगाचा असणारा अप्रोच काय आहे, अकॉर्डिंग टू प्री पण काय आहे आणि मग मेन्सच्या अँगलनी आपण परत तो जी एस एकच म्हणून अभ्यासायचा आहे, तो कसा अभ्यासला पाहिजे या अँगलनी सुद्धा काय करतोय मी तुम्हाला इथं म्हणतोय, हे लक्षात घेऊया. मग आता मी सरासरी तुम्ही सर्वांनी पेपर बघितला असेल तर पेपर बघा, पेपरमध्ये काय ट्विस्ट होते का, काय कुठले विषय होते का, हे सर्वांना तुम्हाला जी एसचं माहीत आहे. पण मी जस्ट सांगतोय की जी एसमध्ये जो काही जी माझ्याकडे सिरीज आहे, ती तुमच्याकडे सिरीज आहे, दहा क्वेश्चन्स पहिले जे लागले ते मेंटल ॲबिलिटीचे लागले, त्याच्यानंतरचे असणारे बघा आयोगाचा सिक्वेन्स समजून घेऊ आपण फक्त एकदा पहिले, मी जस्ट सांगतोय. त्यानंतर आयोगाने दहा क्वेश्चन्स जे मारले ते करंटचे मारले, लक्षात घ्यायचे. अगेन या हिशोबाने सांगतोय मी तुम्हाला, बरोबर आहे. त्याच्यानंतर परत दहा क्वेश्चन्स जवळजवळ तुमचे कशाचे घेतले, मॅथ्स असं आयोगाने केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचे जेव्हा इथे मॅथ्सचे संपतात, बरोबर, मॅथ्स प्लस मी म्हणेल त्याला स्टॅटिस्टिक्स, मॅथ्स प्लस स्टॅटिस्टिक्स अशा आयोगाने बारा क्वेश्चन्स, मॅथ्स प्लस स्टॅटिस्टिक्स असे किती बारा क्वेश्चन आयोगाने विचारले. हा एक महत्वाचा चंक ज्यातले तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हा मागच्या पेपरमध्ये आयोगाने असा विचारला होता, प्लस सांख्यिकी याच्यावर बावीस क्वेश्चन्स विचारलेले आहेत, करंटवर दहा क्वेश्चन्स विचारलेले आहे असं मी म्हणेल. त्याच्यानंतर बाकीचे विषय एकदम स्टॅटिक्स आहे. फॉर एक्झाम्पल तुमचा सगळ्यात जास्त आयोगाचं वेटेज कशाला आहे, पॉलिटी पंधरा क्वेश्चन्स, geography दहा क्वेश्चन्स. पण या geography च्या दहा क्वेश्चन्समध्ये आयोग पूर्णतः geography विचारत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आयोगाने जो गेल्या वेळेस केला होता तोच पॅटर्न इथं आहे, तो म्हणजे काय तर एक दोन तुमच्या geography चे तीन, चार, पाच, सहा, बरोबर, सात, आठ, आठ क्वेश्चन geography चे आहे. याच्यातले किती? आठ प्युअरली geography, बरोबर आहे. आणि याच्यातच दोन, याच्यातच दोन काय केले आहे तुम्हाला एन्व्हायरमेंटचे प्रश्न टाकलेले आहे. असं मी म्हणतो geography मध्ये कुठले एन्व्हायरमेंट असंही आपण म्हणूया, हे लक्षात घ्यायचंय. याच्यानंतर अगेन तुमचा history जो होता, कोणाचा history, history ला दहा प्रश्न, इकॉनॉमी दहा प्रश्न आणि सायन्स अँड टेक असे तुमचे जवळजवळ किती प्रश्न, पंधरा प्रश्न. हा सुद्धा भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. अशा अँगलनी आपल्याला आयोगाचा असणारा ग्रुप बी चा मेन्सचा पेपर बघायचा आहे. मग आता मेन्सच्या पेपरवर मुलांच्या जे काही ज्यांनी मेन्स दिलेली आहे त्यांच्या काही रिॲक्शन्स आहेत का, त्यांचं म्हणणं आहे मराठी आणि इंग्लिश यामध्ये पी वाय क्यूच्या बेसवर बरेच प्रश्न आलेले आहे, जी एस मध्ये पण आलेले आहे, पण ज्यात जी एस मध्ये जो काही एक तास आहे त्यात बावीस प्रश्न गणित बुद्धिमत्तेचे आहे. याचा जर विचार केला तर त्यातले पॉलिटीचे प्रश्न लेंदी होते काही, त्याच्यामुळे पॉलिटी टफ होतं. भूगोल सोडून द्या, जास्त काही कठीण भूगोलाचे पेपर प्रश्न होते किंवा एन्व्हायरमेंटचे थोडेसे तुम्हाला अप्लिकेबल बेस प्रश्न तिथे विचारण्यात आले होते. मग अशा अँगलनी काय केला, बरोबर आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आता मेरिट कितीपर्यंत लागतो, मी त्याच्याकडे येईलच. तुमचा जो प्रश्न असतो की कट ऑफ आणि मेरिट हा अंदाज किती लागेल, काय लागेल, तर मुलांचा सगळा अंदाज इथं फिरतो एकशे चाळीसच्या आसपास जाईल का, म्हणजे दोन्ही पेपरमध्ये सत्तर प्लस सत्तर प्लस मार्क आम्हाला किंवा क्वेश्चन लागतील का, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे एकशे चाळीस म्हणजेच दोनशे ऐंशी गुण असा आपल्याला याच्यातला मार्कांचा भाग दिसेल का, तो पण एक लक्षात घ्या. आता यातला सर्वात महत्त्वाचा भाग आपण समजून घेऊया. मार्कांचा विषय सोडा, हा मार्कांचा विषय म्हणजे किती मार्क्स पडणार आहे किती नाही, याच्यात मी आता फारसं जात नाही, बरोबर आहे. मेन्सचा रिझल्ट कधी दिवसांनी लागतो सुशांत म्हणतोय, बरोबर ना, यस, सैफुद्दीन वगैरे. मेन्सचा रिझल्ट नाही, आता मेन्सचा रिझल्ट दोन महिन्यात येणं अपेक्षित आहे आपल्याला, दोन महिन्यात मागे लागेल. या जुलै महिन्यात आपली combine ची प्रीची ॲड येणारी दोन हजार पंचवीसची, त्याचा एक अंदाज आहे. पण सांगण्याचं तात्पर्य काय, सगळे जर विषय बघितले तुम्ही आयोगाचे तर हा एकूण दोन हजार चोवीस चा जो मुख्य परीक्षेचा पेपर आहे, मुख्य जी एस लक्षात घ्यायचा आहे, कशाचा, ग्रुप बी चा, ओके, तुमचा असणारा ग्रुप बी चा, याचा थोडासा आपल्याला या जी एस ला एक अँगल विचार करायचा आहे. तो म्हणजे काय, तर आयोगाने एकूण मी असं म्हणतोय शंभर क्वेश्चन जर आयोगाचे असतील तर it is about seventy five plus questions आयोगाचे पी वाय क्यू बेस्ड होते असं मी म्हणतोय. मी म्हणत नाही ते पी वाय क्यू होते, पण पी वाय क्यूच्या आधारे जे अनालिसिस आपण करतो, पीवाय क्यूच्या आधारे जे टॉपिक आपण पक्के करतो, त्या टॉपिकला धरून जवळजवळ पंच्याहत्तर टक्के प्रश्न तुमचे होते, हे लक्षात घ्या. बट ॲडिशनल काही ॲडिशन असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता मुलांचं तर म्हणणं आहे की नव्वद ते शंभर, काही मुलांमध्ये शंभर टक्के सुद्धा सगळं पीवाय क्यूच्या आधारे जर आपण टॉपिक सब टॉपिक्स क्लिअर केले, ते सगळं नीट अभ्यासलं, शेवटी एक तासाचं प्रेशर असतं, आपण किती इथं परफेक्ट आहे, किती चांगलं आहे, पण त्या एका तासात खूप घाई असते. बावीस प्रश्न गणित बुद्धिमत्तेचे आहेत, ते बावीस प्रश्न असतील, करंटचे असतील, सायन्स सायन्स टेकचे आहे, एरियल फोटोग्राफी वगैरे असे एक एक प्रश्न ज्यात टाकलेला आहे त्या यांनी टेक्नॉलॉजीचा, पण ते सगळं प्रेशर हँडल करताना ते थोडंसं टफ जातं, जे बाहेरून बोलताना सोपं जातं. मग आता यातून मला तुम्हाला जे सांगायचं आहे, आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे, हा एक भाग लक्षात घ्या. मी परत परत सांगतोय की दोन हजार तेवीस जरी बघितला तरी आयोगाचा हा सेम पॅटर्न होता. मग आपल्याला समजून काय घ्यायचं आहे याच्यात, तर आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे की हा जी एस जो आहे, ह्या जी एसचे सब्जेक्ट आणि त्यातले असणारे टॉपिक्स आणि सब टॉपिक्स हे लक्षात घेऊया. याच्यासाठी पी वाय क्यू चा हाच बेस आहे, याच्याशिवाय व्यतिरिक्त कुठला बेस नसणार आहे. हा बेस डोळ्यासमोर घ्या तुम्ही. पॅटर्न काय, दहा गणित बुद्धिमत्तेचे, गणित बुद्धिमत्तेचे फार टफ नव्हते असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे, ठरल्याप्रमाणे ते होतं. जर मी साध्या आपण एकेकाचं घेऊ, करंटचे जरी घेतले तरी करंट केव्हापासून कव्हर केलेले आहे, तर रतन टाटा आता आता या वर्षी रतन टाटाचं निधन झालेलं आहे, त्यामुळे रतन टाटा चर्चेत होते. किंवा तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे, ॲथलेटिक्स संघ जे असतील, क्रीडाचा एक प्रश्न असेल अशा स्वरूपाचा तिथं देण्यात आलेला होता. मग या सगळ्याच्या किंवा दहा एप्रिल दोन हजार चोवीसशी तुमच्या आयुष मंत्रालयाने कुठला दिवस साजरा केला, सो एका वर्षाचा करंट, कारण की मेन्स कधी आहे, चोवीसशे मेन्स आहे, ते सुद्धा समजून घ्यायचं आहे. पॉलिटीचे प्रश्न मोठे होते, पॉलिटीचे थोडेसे स्टेटमेंट बेस होते जे तुम्हाला कन्फ्यूज करेल, आणि तुमच्या हातात काय आहे, हातात एक तास आहे, तर एका तासात हे थोडंसं कठीण जाईल अशा स्वरूपाचा तो पेपर होता, हा सुद्धा लक्षात घेऊया. मी भूगोलाबद्दल बोलायचं झालं, कशाबद्दल, भूगोलाबद्दल तुम्ही लक्षात घ्यायचं. डॉक्टर त्रिवार्ता, तुम्हाला सगळ्यांना त्रिवार्ता त्यातलं सिंपल विचारलं, विदर्भ पूर्व maharashtra चा किंवा विदर्भ मराठवाड्यात सगळ्यांना माहित आहे A W, that is the savanna, त्याला आम्ही म्हणतो कुठलं सवाना टाईप असं आपण त्याला म्हटलं जातो, हे लक्षात घ्यायचं. मान्सून सवाना म्हणजे ए डब्ल्यू ट्रॉपिकल सवाना असंही त्याला म्हणतो. त्या यानीच सिंपल आहे, त्रिवार्थाचे तीनच डिव्हिजन होतात, हे ऑलरेडी आधी विचारलेलं आहे, विचारलं नाही असं नाही आहे. किंवा पर्यावरण व्यवस्थापन प्रणाली ई एम एस कुठल्या टप्प्यात, म्हणजे हा आपली इव्हेल प्रश्न होता. उत्तर सीमेत खालील कुठली पर्वतरांग, फार सोपा होता. दाट अथवा केंद्रित वसाहती ज्याला नागरीकरण म्हणतो त्याच्यावरचा एक प्रश्न विचारण्यात आला होता. सातपुडा रांग, अनेक डोंगर रांगा पसरलेल्या आहेत, एकदम किती वेळा विचारलं, सिंपल सिंपल सिंपल. अगेन इतिहास बऱ्यापैकी फॅक्च्युअल बेस, सरळ सोपा प्रश्न.
पॉलिटी पण कठीण नव्हता, पंधरा प्रश्न आहे पॉलिटीला, पण त्याच्या पॉलिटी मधले पंधरा प्रश्न त्याच्यात फक्त स्टेटमेंट बेस लेंदी प्रश्न होते, त्याच्यामुळे तो काय होऊ शकतो, कठीण वाटू शकतो, कठीण वाटला असं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. पण मी याच्यासाठी सांगतोय किंवा तुमचे ठराविक प्रश्न जे आहे सायन्सचे तेच प्रश्न आयोगाने विचारले. तर आयोगाने फार हटके पेपर काढला का, तर अजिबात नाही काढला, लक्षात घ्यायचं आहे. खूप हटके पेपर होता का, अजिबात नव्हता. सो मी त्याला असं म्हणतो की हा जी एस म्हणून तुमचं हा जी एस अनालिसिस तुम्ही का करून ठेवायचा आहे, कारण की तुम्हाला दोन हजार पंचवीसचा पूर्वचा अंदाज घ्यायचा आहे. जो आपल्यालाही एवढा माहित आहे की पूर्व परीक्षा यावर्षी जरी आम्ही विचार केला असेल तर पेपर मधले प्रश्न काही आणि टॉपिक काही नवीन नाही म्हणून तो स्कोर वाढला आहे, रिपीट आहे, जस as it is P Y Q नसेल पण ते टॉपिक. आता हा तुम्ही प्रश्न बघा कुठला, त्रिवार्थाचा, याच्या आधी पडला नाही आहे का, पडलाय. maharashtra तील अनेक डोंगर रांगा पसरल्या, त्यांचे उत्तर दक्षिण पडलेलाच आहे ना, काय नवीन अँगल आहे? किंवा कोयना किल्लारी भुज इथले भूकंपाचा वर्ष विचार, सगळ्या maharashtra ला किल्लारी माहित आहे, कोयना माहित आहे, बरोबर. तर त्याच्यावर त्याचे आन्सर सरळ निघतात. किंवा कोकण किनारा कुठल्या सगळ्यांना माहित आहे, रिया, इतकं लक्षात घ्यायचं आहे. किंवा सुरजागड लोकणी क्षेत्र सगळ्यांना माहिती आहे, सुरजागड भामरागड कुठं आहे, गडचिरोलीत आहे. तो फार सिंपल आहे. जरी सुरजागड पहिल्यांदा विचारलं असेल, सुरजागड विचारलं नाही मान्य आहे, पण तुम्हाला सुरजागड भामरागड टेकड्या तर माहिती आहे ना गडचिरोलीत आहे, तर त्या अँगलनी प्रश्न करेक्ट होतोच की, नवीन काही नाही आहे असं मी माझं म्हणणं आहे. माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे की त्याच्यामुळे तुम्ही जी एसचा पेपर हा अनालिसिस करणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही आत्ता जर हा जी एस आणि ग्रुप सीचा होईल, जे काही विद्यार्थी ग्रुप सीला मेन्सला असेल, मी परत परत सांगतोय तुमचा जो प्रीचा अभ्यास आहे जी एसचा तोच तुमचा मेन्सचा अभ्यास आहे जी एसचा. सो प्री आणि मेन्स जी एसचा अभ्यास वेगळा असू शकत नाही. R T I R T S तीन प्रश्न आहे, एरियल फोटोग्राफी, नंतर सायन्स अँड टेक वगैरेवर तीन प्रश्न, म्हणजे सहा आणि तीन नऊ प्रश्न, एन्व्हायरमेंटचे दोन अकरा प्रश्न किंवा फार फार तर तेरा प्रश्न. माझं असं म्हणणं आहे या शंभर क्वेश्चन पैकी हे तेरा, तुम्ही जी जी एस प्रीला आता शंभर प्रश्न तयारी करणार आहे यातनं मेन्सचे सत्याऐंशी प्रश्न कव्हर होणार आहे. किती? सत्याऐंशी. सो प्री आणि मेन्स तुमचा एकच अभ्यास असणार आहे, हा काही अभ्यास वेगळा असणार नाही आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. जे भूगोल तुम्ही प्रीला वाचाल तेच भूगोल तुमचं मेन्स आहे. म्हणून सांगतोय की after pre Marathi English R T R T S काय ते फास्ट करून टाकायचं आणि होतं तेवढं ते. आणि त्याच्यानंतर फक्त तुमच्या झालेला प्रीचा जी एस त्याची रिव्हिजन, ती रिव्हिजन मोडमध्ये असली पाहिजे. ते तुमचं परत परत कुठल्या मोडमध्ये नको, ते कुठल्या मोडमध्ये नको आहे, ते अभ्यासाच्या म्हणजे कंटेंट रीड करताय अशा मोडमध्ये नको. So again it will be the तुमचं मग ते मॅनेजमेंट काय होईल, होणार नाही.
म्हणून मी काल पण सांगितलं, मी परत सांगतो, कालचं जे लेक्चर झालं, येते चार महिने तुम्ही प्रीला फोकस करा. प्रीमधलं जे जीएस कराल तेच मेन्सचं जीएस असणार आहे हे लक्षात घ्या. त्या अँगलने ते जीएस करा. आता प्रीला करायचं, मेन्सला परत जीएस करायचं होणार नाही. आता जे काही शॉर्ट मटेरियल तुम्ही तयार करतात आहे, पुस्तकात नोट्स लिहितात आहे, अंडरलाईन करतात, इतकं चांगलं करा की ॲज it is हे मेन्सला आम्ही काय करू शकलो पाहिजे, रिव्हिजनसाठी वापरू शकलो पाहिजे. या अँगलने सुद्धा पेपर लक्षात घ्यायचा आहे. क्लिअर का? सो अशा प्रकारे हा कालचा पेपर मी परत सांगतो, गणित, बुद्धिमत्ता आणि तुमचं असणारं सांख्यिकी याच्यावर बावीस प्रश्न आले होते, लक्षात घेऊया आपण, बरोबर आहे. त्याच्यानंतर सायन्स, जर आपण पूर्ण सायन्स घेतलं तर याच्यावर किती आहे, वीस. त्यातलं प्युअर सायन्स जे आहे आमचं, कुठलं प्युअर सायन्स, त्याच्यावरचे प्रश्न जवळजवळ आम्ही असं म्हणतोय की तेरा प्रश्न आहे आणि उरलेले सात प्रश्न जे आहे त्यात भारतीय हवाई छायाचित्र जे एरियल फोटोग्राफी आहे, त्यानंतर कम्प्युटर सिस्टीम जे तुम्हाला कम्प्युटर सिस्टीम, सेकंडरी मेमरी वगैरे अशा स्वरूपाचे प्रश्न, कम्प्युटर, अगेन क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे टेक्नॉलॉजी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे असतील, त्यानंतर डेटा इनपुट आउटपुटचे प्रश्न होते, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तेरा प्रश्न फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा पंधरा धरा, तेरा ते पंधरा, आणि पाच प्रश्न aerial photography, science and technology असे वीस प्रश्न हे लक्षात घेऊ. R T I, R T आयचे तीन प्रश्न, बाकी भूगोल, एन्व्हायरमेंट मिळून दहा प्रश्न, दोन एन्व्हायरमेंटचे आहे, आठ भूगोलाचे आहे. गेल्या वेळेस भूगोलाचे जास्त होते, भूगोलाचे कमी होते, एन्व्हायरमेंटचे चार होते, यावेळेस दोनच आहे. करंटचे असणारे दहा प्रश्न आहे, पॉलिटी पंधरा प्रश्न आहे आणि इकॉनॉमीचे दहा प्रश्न आहे. सो एकूण अशा प्रकारचं ते स्वरूप होतं जे गेल्या वर्षी होतं त्याच प्रकारचं यावर्षी स्वरूप आहे. स्टॅटिस स्टॅटिक काम करतं आपला आयोग आणि त्याप्रमाणे आयोग काय करतं, पेपर सेट करतं. हा पण पॉईंट जाता आता लक्षात घ्यायचा आहे. माझा अंदाज येत नाहीये सर, मी क्लास नोट्स बुक ऑर्डर केलंय तर ते कधी येईल? ते एक तर चार ते पाच दिवस लागतंय श्रेयश तुम्हाला यायला, पण ज्या नंबरवर तुम्ही ऑर्डर केलं एकदा त्यांना फॉलोअप घ्या, बरोबर. कधी ऑर्डर केली नसेल चार ते पाच दिवस तुम्हाला फॉलोअप घ्या, त्यांना मेसेज टाका आणि सांगा, ते सांगतील तुम्हाला कधीपर्यंत येतील. कोण? श्रेया. पण चार ते पाच दिवस, तुमचा पोस्टल ॲड्रेस कुठला आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. मला विचारलंय सर कट ऑफ किती लागेल, माझा मी तर अंदाज देत नाही आजकाल, पण मुलांचा जो काही येतो एकशे चाळीस प्लस म्हणजे दोनशे ऐंशी च्या आसपास लागेल असा अंदाज आहे ओपन मेल, बरोबर आहे. त्यापेक्षा कमी लागू शकतो, ते आपण आता सांगू शकणार नाही. मग पी एस टी आयचा किती लागेल, एस टी I जागा जास्त होत्या वगैरे वगैरे पुढचे आहे, पण हा एक साधारण तो परचा पॉईंट आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे.
क्लिअर का? सो मला फक्त काही आज जास्त सांगायचं, मला एवढंच सांगायचं, हा पेपर कसा होता. उद्या तुमचं इंट्रोडक्शनचं एक लेक्चर आहे सकाळी सव्वा आठ वाजता. जे नवीन विद्यार्थी आहे, maths and mental ability sir त्याच्यावर बोलतीलच. ऑनलाईन ऑफलाईन बॅच जस्ट आपली स्टार्ट झाली आहे. ज्यांना बॅच लावायची असेल त्यांनी या नंबरवर कॉल करा. आपली ही आठ महिन्याची बॅच आहे. Pre plus mains plus Marathi English सगळं याच्यात असणार. Nine one five eight four seven nine one nine one. आणि त्यानंतर basic syllabus, state board, advance syllabus, notes आहे printed, P Y Q P D F तुम्हाला आहे, बुक आहे ठोकळा ज्याला म्हणतो आपण पी वाय क्यूचा, टेस्ट सिरीज, मेंटरशिप आणि रिव्हिजन असं याच्यात असणार आहे. हा आपला पुस्तकाचा सेट सुद्धा तुम्हाला त्याच्यात अवेलेबल होतो. क्लिअर का? सो प्लीज एवढा पेपर कालच झालाय मराठी इंग्लिशचं आणि या एकेका विषयाचं विश्लेषण आपण सेपरेटली प्रत्येक टीचर, प्रत्येक फॅकल्टी घेतीलच, पण इथपर्यंत या गोष्टी चेक करा, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. geography मान नको नको, तुम्ही ॲपमध्ये जा, the infinity ॲपमध्ये जा, तिथं माझे फ्री नोट्स आहेत ते डाउनलोड करा, काही गरज नाही. तिथं भारताचे नोट्स आहेत, maharashtra चे नोट्स आहे. The in core infinity academy नावाचं ॲप आहे, फ्री स्टडी मटेरियलमध्ये जा, geography Bharat Maharashtra notes click करा, डाउनलोड करा, काही गरज नाही नववी दहावी वापरा, काही कशा वापरता रे, एवढे सोपे प्रश्न आहेत ते. तुम्ही बघितले प्रश्न, उगाच फार मोठे पुस्तक जाऊ नका बरं का, सिम्पल सिम्पल करून ठेवा बेस्ट, आणि लेक्चर ऐका युट्यूबवर, होऊन जात तुमचं काम. ओके जाधव सर, आपण topic sub topic P D F दिले आहे, ते कंप्लीट आहे का? येस, कंप्लीट आहे Saifuddin, it is complete. Topic sub topic P D F माझं म्हणणं त्याला धरा. मी तर आता मी बसलो ना, प्रूफ प्रूफ नाही करायचं, काही गोष्टी प्रूफच नाही करायची, तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी आहे. त्यातनंच परत वारंवार प्रश्न विचारले जातात, हे लक्षात घ्या. म्हणून मी तुम्ही टॉपिक तर मॅच करा. म्हणजे आत्ता आत्ता विद्यार्थी आले होते, सांगत होते की ते काय सोशल अँड काय social education and social back backward, बरोबर ना? भारताच्या भूगोल सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय स्थिती चौकशी करण्यासाठी आयोग नियुक्त करण्यासाठी कोणत्या कलमाद्वारे राष्ट्रपती तीनशे चाळीस हेडिंग आहे तुमचं हेडिंग. तुम्ही जर पुस्तक उघडलं, लक्ष्मीकांत म्हणा किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक उघडलं, तीनशे चाळीस कलमाचं हेडिंग, ते हेडिंग विचारण्यात आलं इथं. So again and again repeat and repeat तेच आहे, लक्षात घ्या. काही फार नवी प्रश्न करत नाहीये, मग त्या अँगलने आपलं जमणं आपल्याला हे काय पाहिजे, बरोबर ना? यस येस सर, केलं दोन हजार पंचवीस combine, यस होईल ना, का नाही होणार? माझं म्हणणं आहे चार साडेचार महिने प्रॉपर प्लॅन करून प्री फोकस करा. मी काल लेक्चर घेतलं, प्रीचं प्लॅन कसा असला पाहिजे ते थोडंसं बघा, त्या दृष्टीने प्लॅनिंग करा. कमी जास्त होईल, जिथं कळत नाही तिथं यूट्यूबवर बरेच लेक्चर्स आहेत, ते यूट्यूबच्या लेक्चरची मदत घ्या, रेकॉर्ड करा आवाजात स्वतः पुस्तकं, आणि पूर्ण ज्याला म्हणतो शंभर टक्के देऊन ओतलं तर होऊ शकतं का, तर होऊ शकतं, हे पण लक्षात घ्या. पण तितकं इनपुट स्ट्रॉंग देणं गरजेचं आहे. इनपुट स्ट्रॉंग बसला तर निघेल, पण हा पण एक भाग लक्षात घ्या. क्लिअर का?
आता एस टी आयचा कट ऑफ जागा जास्त एस टी आयचीच आहे. अप्पर कट ऑफ सांगितलं तुला एकशे चाळीस, मागच्या वेळेस मला वाटतं एकशे बत्तीस पॉईंट किती लागला होता. सो यावेळेस थोडा पेपर सोपा होता, मुलांचा अभ्यास आणि या गोष्टी जास्त झालेल्या आहे, बरोबर. एकशे तीस ते चाळीस असा अंदाज आहे. Let see किती लागतो काय लागतो. किरण ठीक आहे मग. सो आज काही विशेष नाही, फक्त पेपर आलाय. काल पोरांचे मेसेज आले, पेपरचं एक स्वरूप नवीन विद्यार्थ्यांना कळावं ते मला सांगायचं होतं, पण तुम्ही अशा स्वरूपाने लक्षात ठेवा. उद्या सकाळी साडेआठला मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटीचं लेक्चर आहे सरांचं, नागेश शिंदे सरांचं, त्याचा उपयोग आहे. प्रीला वीस, मेन्सला बावीसचं वेटेज आहे, ते समजून घेण्यासाठी उद्या सकाळी साडेआठला तुम्ही लाईव्ह या. चालेल, thank you. Test series चालू होईल आहे आपली, पण ॲड आल्यावर टेस्ट सिरीज चालू होईल. जोपर्यंत ॲड येत नाही तोपर्यंत टेस्ट सिरीज नाही चालू होणार. ॲड आली नेक्स्ट मंथला, म्हणजे या जुलैमध्ये, उद्यापासून जुलै चालू होतो, अपेक्षा ॲड नाही सैफुद्दीन, मग आपली टेस्ट सिरीज चालू होईल.